लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये ही जुंपली आहे सारखा बहिणीच्या पोटात पोटछूळ उठला अशा शब्दात रुपाली चाकणकर यांनी अंधारेंना टोला लगावलाय तर अजितदादांवर केलेल्या टीकेवरून त्यांनी हा पलटवार केलाय ज्यांनी स्वतःच्या बहिणी विरोधात उमेदवार दिला ते आता लाडकी बहीण योजनेची घोषणा देतात अशी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी टीका केली होती आणि त्यावरच रुपाली चाकणकरांनी हा पलटवार योजना कुणी जाहीर केली अजित पवारांनी काय म्हणाले लडकी वहीन योजना आहे सख्या बहिणींची काळजी घेणार आपली कोण काळजी घेता ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या आप बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा के केला त्या माणसानं लडकी बहीण योजनेवर बोलायचं ह्याला काय अर्थ आहे माननीय अजितदादांनी जेव्हापासून लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि या महाराष्ट्रातील एक कोटी भगिनींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तेव्हापासून काही शुल्पनखा सारख्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे कारण त्या शुल्प सारख्या बहिणीला कोणच भाऊ कबूल करत नाहीत आणि त्याच्या टीकेला महत्वही देत नाहीत लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये ही जुंपली आहे सारखा बहिणीच्या पोटात पोटछूळ उठला अशा शब्दात रुपाली चाकणकर यांनी अंधारेंना टोला लगावलाय तर अजितदादांवर केलेल्या टीकेवरून त्यांनी हा पलटवार केलाय ज्यांनी स्वतःच्या बहिणी विरोधात उमेदवार दिला ते आता लाडकी बहीण योजनेची घोषणा देतात अशी ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी टीका केली होती आणि त्यावरच रुपाली चाकणकरांनी हा पलटवार योजना कोणी जाहीर केली अजित पवार काय म्हणाले लडकी बहीण योजना आहे घेणार आपली कोण काळजी ज्या का एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा के केला त्या माणसानं लडकी बहीण योजनेवर बोलायचं ह्याला काय अर्थ माननीय अजितदादांनी जेव्हापासून लाडकी बहीण योजना ही जाहीर केली आणि या महाराष्ट्रातील एक कोटी भगिनींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तेव्हापासून काही सारख्या ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे कारण त्या सारख्या बहिणीला कोणच भाऊ कबूल करत नाहीत आणि त्याच्या टीकेला महत्वही देत नाहीत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका